नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर बलवंत बी एस, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर आणि यशवंत विद्यालय पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने पंढरपूरमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं अ, भव्य पूजन करून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी आणि यशवंत वि विद्यालयातील अ, शाखा प्रमुख अनिता साळवी, त्यांचे सर्व सहकारी सहभागी झालेले होते. या मिरवणुकीनंतर एक सप्ताहाच्या निमित्तानं चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सप्ताहानिमित्त कर्मवीर जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब उपस्थित राहणार असून त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्थेच्या मध्य विभागाचे चेअरमन माननीय संजीव पाटील साहेब हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावर भित्तीपत्रकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याशिवाय विविध दुर्मिळ आणि वस्तूंचं प्रदर्शन देखील आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनाबरोबरच महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. तेव्हा पंढरपूर प पंचक्रोशीतील माजी विद्यार्थ्यांना मी महाविद्यालयाचा प्राचार्य या नात्यानं आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. नमस्कार, धन्यवाद.